शिवसेनेचे स्थानिक नेते आहेत वामन म्हात्रे, त्यांनी थेट एका महिला पत्रकाराला उद्देशून अपमानास्पद बोललेलं आहे की तू अशा बातम्या देतेस की जणू काही तुझ्यावरतीच बलात्कार झालेला आहे. शिंदे गटाचे हे नेते आहेत, मुख्यमंत्र्यांचे अत्यंत जवळचे मानले जातात. इतकी असंवेदनशीलता आता सरकारमधल्या लोकप्रतिनिधींमध्ये.
याला अवेस असंवेदनशीलतापेक्षा आणखीन एक शब्द आहे, तो म्हणजे मस्ती चढलेली आहे. आणि मस्ती एवढी चढलेली आहे की पत्रकारांना देखील धमकावणं, पत्रकारांना अवहेलना पत्रकारांची करणं हे आता सर्रास सत्तेत बसलेल्या लोकांच्या आसपासची लोक आज करतात. त्याचाच तो एक भाग आहे. एवढी गंभीर घटना घडलेली आहे, त्या बाबतीत बोलण्याच्या ऐवजी पत्रकार बातमी देते म्हणून तिच्यावरच राग करणं आणि तिच्याबद्दल असे शब्द वापरणं हे अत्यंत निषेधार्ह आहे.